विकास दादा.
काय रे?
दादा, हे ठेव ना तुझ्याकडे, मी अर्ध्या तासात आलो.
काय याच्यामध्ये?
अरे दादा, ह्याच्यात काही पण असू दे, तू खोलून बघू नकोस. परत सांगायलो, तू खोलून बघू नकोस.
अरे बाबा, पण ह्याच्यामध्ये असं काय आहे?
हे फक्त खोलू नको, मी आलोच.
मला काय असेल बा ह्याच्यामध्ये?
अर, खोललंस काय तू?
हा, खोललंय ना. आणि काय दिलं मला सांभाळायला? माती?
अरे वा दादा वा, बरं झालं तू खोललंस. अरे तुला सांगतो, आधी दोघा जणांकडे दिलं होतं, त्यांनी खोललंच नाही.
अरे तू काय बोलायलास? डोकं जागेवर का तुझं? जरा स्पष्ट सांग काय म्हणालास तर.
अरे दादा, तुला तर माहितीच आहे आमच्या घरामागे किती मोठी पनोती आहे. घराचं बांधकाम काढलं ते बंद झालं, मोठ्या भावाचं लग्न होईना. ही सगळी पनोती घालवण्यासाठीच मी एका बाबाकडे गेलो होतो.
हा बा, त्याचं काय?
अरे बाबा, त्या बाबांनी ह्या तांब्यात आहे ना माती भारून दिली मला आणि असं म्हणला की जो माणूस हा तांब्या पहिल्यांदा उघडून बघल त्याला तुझी पूर्ण पनोती जाईल.
दुश्मन न करे दोस्त ने वो काम किया है, उम्र भर.